नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आज तुमच्यासोबत मी माझ्या ज्या दहा सवयी आहेत ज्यामुळे माझं डेली रुटीनमध्ये खूप काही चेंजेस आलेत आणि त्यामुळे माझं आयुष्य खूप चांगलं झालं, मला खूप सारे छान छान अनुभव घेता आलेत आणि सर्वात महत्त्वाचं माझं शारीरिक आणि मानसिक ताणतणाव फार कमी झालेत. मेंटल पीस जे असतं ना ते मला यातनं साधता आलं असं नक्कीच म्हणता येईल. तर ह्या माझ्या सवयी आज मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. ह्या सवयी अगदी एकाएकी लागत नाहीत, त्याची दररोज जणू उजळणीच करावी लागते. तर चला तर बघूयात आता ह्या कोणत्या सवयी आहेत ज्यामुळे माझं आयुष्य खरंच खूप जास्त बदललं. तर पहिली सवय म्हणजे सकाळी लवकर उठायची. मी आधी साडेसहा सव्वा सहा साडेसहाला उठायची आणि माझ्या मुलीची बस साडेसातला जायची आणि त्यामुळे मला खूप जास्त धावपळ व्हायची आणि त्यामुळे खूप चिडचिड व्हायचं आणि याचा त्रास फक्त मलाच नाही तर माझ्या मुलांना देखील व्हायचा आणि फॅमिली मेंबरलाही व्हायचा. त्यामुळे माझी ही सवय मी चेंज केली आणि सव्वा सहाच्या जागी आता मी साडेपाच वाजता उठ उठते आणि आत्ता मी प्रयत्न करणार आहे पाच वाजता उठण्याचा, कारण एकाएकी आपल्याला सवय लागत नाहीत, हळूहळू लावून घ्याव्या लागतात. आणि त्यानंतर आणखी एक महत्त्वाची सवय मी स्वतःला लावून घेतली ती म्हणजे सकाळी सकाळी मोबाईल अजिबात बघायचा नाही. आपण सकाळी उठल्याबरोबर मोबाईल हातात घेतो आणि पाच मिनटं पाहायचं असं ठरवतो, कधी पाचचे दहा, दहाचे वीस आणि वीसचा एक तास होतो हे आपल्याला कळतही नाही. सकाळी सकाळी आपल्याला भरपूर कामं करायची असतात आणि आपली सकाळ कशी असते यावर आपला पूर्ण दिवस अवलंबून असतो. आणि आपण जर सकाळी सकाळी फोन हातात घेऊन इतरांचे स्टेटस बघतो किंवा इतर काही बघतो, पण ते खरं तर पूर्णतः वेस्ट ऑफ टाईम असतं. आणि आपण सकाळी सकाळी जे ऐकतो, जे वाचतो, ते बघतो तेच आपल्या डोक्यात असतं आणि दिवसभर आपलं बिहेवियर बऱ्याचदा त्यानुसार ठरत असतं. त्यामुळे सकाळी सकाळी मी काय करते, मी स्वामींचा तारक मंत्र असू देत किंवा विश्व प्रार्थना असू देत हे मोबाईलवर लावते आणि ऐकत बसते. त्यामुळे कसं मोबाईल हातात घेऊन बसलं की आपला टाईम वेस्ट होतो आणि असं काही ऐकलं की आपला टाईमही वेस्ट होत नाही आणि आपला माइंड खरं म्हणजे खूप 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 जास्त रिलॅक्स होतो आणि सोबत सोबत आपले कामही होत राहतात. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे आपण सकाळी जेव्हा झोपेतून उठतो त्यावेळेस आपले डोळे खूप जास्त सेन्सिटिव्ह असतात आणि लगेच आपण मोबाईल हातात घेतो, त्यामुळे आपल्याला खरंच डोळ्यांचे खूप जास्त प्रॉब्लेम फेस करावे लागतात. आणि त्यानंतरची जी सवय मी स्वतःला लावून घेतली ती म्हणजे डेली एक्सरसाइज करणे. डेली एक्सरसाइज ही आपण करायलाच पाहिजे. आपण एकदा कामाला लागलो की दुपारपर्यंत आपले कामं काही सरत नाहीत आणि आपल्याला एक्सरसाइजला वेळ अजिबात मिळत नाही.
त्यामुळे मग वेट वाढणे, हार्मोनल इनबॅलन्स, थायरॉईड, पोट सुटणे आणि असे कितीतरी प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. त्यामुळे डेली एक्सरसाइज करा, योगा करा, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, शक्य असेल तितकं पायी चाला, जिमला जा. आणि या सर्व याचा जर कंटाळा येत असेल, कंटाळवाणं वाटत असेल, बोरिंग वाटत असेल तर तुम्ही झुंबा क्लाससुद्धा लावू शकता. म्हणजे डान्स करता करता तुमचा छान असा व्यायामही होतो आणि यामुळे काय होतं, आपली फ्लेक्झिबिलिटी तर वाढते, सोबत हातापायाचं दुखणं कमी होतं आणि खूप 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 एनर्जेटिक राहतो आपण दिवसभरही. आणि त्यानंतरची अतिशय महत्त्वाची सवय ती म्हणजे शक्य तितक्या लवकर आंघोळ करायचा प्रयत्न करा. लवकर आंघोळ केल्याने आपलं सर्व आळस दूर होतो आणि काम करायचा उत्साह आपल्यात येतो, काम भराभर आटोपतात. आणि पर्सनल केअर करायला तर अजिबात विसरू नका. फार वेळ लागत नाही आपल्याला स्वतःची काळजी घ्यायला, पण तरी आपण ते टाळतो. फार नाही तर साधं साधं आंघोळ केल्यावर छान केस विसरा, मॉइश्चरायझर लावा, लिप बाम लावा, इतकं जरी केलं ना तरी आपण प्रेझेंटेबल दिसतो. हा टॉपिक खरं तर खूप मोठा आहे आणि आज मी यावर काही सांगणारही नाही, पण तरी आपण छान दिसण्यासाठी, प्रेझेंटेबल दिसण्यासाठी फक्त पाच मिनिट स्वतःवर नक्कीच खर्च करू शकतो. सकाळी आणि रात्रीचे पाच मिनिट आपण स्वतःसाठी काढले तर आपण खरंच खूप छान दिसतो, सोबतच प्रेझेंटेबल राहतो आणि आपणच आपल्याला छान दिसतो, आपणच आपल्याला खूप आवडायला लागतं आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला छान फील होतं. सोबतच आपण सतत फ्रेश पण राहतो, ॲक्टिव्ह राहतो. आणि त्यानंतरचा पॉईंट म्हणजे स्वयंपाकाचा थोडं तरी प्लॅनिंग आपण केलेलं असावं. मी नाही म्हणत की स्वयंपाकाचा चार्ट करून ठेवा, पण आपण थोडीफार तरी प्लॅनिंग, प्रिपरेशन स्वयंपाकाची करून ठेवायलाच पाहिजे. कारण आपला बराचसा वेळ हा भाजी काय करू काय करू याचा विचार करण्यातच जातो. त्यामुळे स्वयंपाकाची थोडीफार प्लॅनिंग जरी आपण केलेली असली, म्हणजे आठ दिवसाची नाही तर मी फक्त उद्या काय करायचे आहे याची जरी प्लॅनिंग आपल्या डोक्यात जरी असली ना तरी पण आपण त्यासाठी तयार राहतो. फ्रीजमध्ये काय अवेलेबल आहे काय नाही हे आपल्याला ठाऊक असतं आणि आदल्या दिवशी ठरलेलं असलं म्हणजे दुसऱ्या दिवशी आपला स्वयंपाक करतानाचा बराचसा वेळ वाचतो आणि त्या गोष्टींचं टेन्शनही येत नाही. म्हणून स्वयंपाकाची थोडीफार प्लॅनिंग एका दिवसाची तरी आपण नक्कीच केलेली असावी.
आणि त्यानंतर एक आणखी खूप महत्त्वाची सवय म्हणजे जागेवर वस्तू आणि वस्तूंसाठी जागा. हो, प्रत्येक वस्तूसाठी जागा आपण ठरवून ठेवलेली असावी आणि जी वस्तू तिथल्या तिथे ठेवायची आपल्याला सवय असावीच. कारण काय होतं, आपण एका ठिकाणची वस्तू घेतो आणि काम झालं की ती तिथेच पडू देतो, मग तो सर्व घरभर पसारा दिसतो. नंतर मग तो आपल्याला आणखी त्याला वेळ द्यावा लागतो, आवरावं लागतं आणि त्यामुळे मग बरीच चिडचिड होते किंवा कामं खूप वाढतात. आणि त्यामुळे आपण जर सवय लावून घेतली ना की वस्तू जिथे आहे तिथली उचलून लगेच तिच्या जागेवर ठेवून द्यायची, प्रत्येक वस्तूची जागा फिक्स असावी, त्यामुळे घरात कसं पसारा होत नाही आणि त्यामुळे मग आपला मूडही चांगला राहतो, जास्तीचे कामं आपल्याला करावी लागत नाहीत. त्यानंतर पूजा ही सकाळ संध्याकाळ आपण करतोच, त्यामुळे आपल्याला खूप अशी सकारात्मकता मिळते, पॉझिटिव्हिटी मिळते. त्यामुळे रोज सकाळी पूजा आणि संध्याकाळी दिवाबत्ती ही न चुकता केलीच पाहिजे. आपण जेव्हा दिवा लावतो, कापूर जाळतो, त्यामुळे आपल्या घरातील वातावरणही प्रसन्न होते. सोबत जे जीवजंतू असतात, बॅक्टेरियाज असतात, तीसुद्धा नष्ट होतात. तसेच घरात छान छान सुगंधही दरवळतो आणि या सर्वांचा परिणाम आपसुकच आपल्या मूडवर, आपल्या शरीरावर होत असतो. आणि जेव्हा आपण पूजा करतो ना, तर आपसुकच आपल्यातली भीती नष्ट होत असते की आपल्यासोबत सतत कोणीतरी आहे याची आपल्याला जाणीव होते आणि त्यामुळे आपलं खूप असं टेन्शन नाहीसं होतं, आपल्याला खूप शांतता मिळते. त्यामुळे सकाळ संध्याकाळ पूजा ही झालीच पाहिजे. आणि त्यानंतरची सवय म्हणजे याबद्दल मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत ऑलरेडी बोललेली आहे, ते म्हणजे स्वतःचे छंद जोपासा. जे काही करायला आवडत असेल ते करा, ड्रॉइंग करा, क्रिएटिव्ह काहीतरी करा, वेगवेगळे डी आय वायज बनवा. त्यामुळे आपला माइंड हा फ्रेश राहतो. आणि म्हणतात ना, रिकामं डोकं हे राक्षसाचं घर असतं, कारण रिकाम्या डोक्यात भरपूर विचार येतात, खूप सारे निगेटिव्हिटी येत असते. त्यामुळे स्वतःला छान आपल्याला आवडणाऱ्या कामांमध्ये बिझी ठेवा, जे आपल्याला आवडते. आता मला गार्डनिंग करायला आवडते, तसं तुम्हालाही आवडत असेल तर गार्डनिंग करा. आणि गार्डनिंगसाठी जागा कमी आहे हे कारण तर मला सांगूच नका, कारण आता खूप सारे असे सुंदर सुंदर प्लांट आहेत, ते अगदी कमी जागेत, अगदी कमी उन्हात वाढतात. आणि जेव्हा आपण ते लावतो ना, जेव्हा एखादं रोपटं लहानाचं मोठं होतं, त्याला नवीन पालवी फुटते, तेव्हा काय आनंद होतो ते मी तुम्हाला काय सांगू. आणि सोबतच घरातील ऑक्सिजनची पातळी वाढते, घरात खूप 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 पॉझिटिव्ह वाईब्स यामुळे येतात. त्यामुळे आउटडोअर म्हणा की इनडोअर म्हणा, कोणती का असू देत, पण घरात प्लांट ठेवाच, त्यामुळे आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि आपला मूड कसा का असू देत ना, अगदी त्यांना बघितलं, त्यांच्यासोबत काही वेळ घालवला ना, मस्त फ्रेश होतो, आपल्याला लगेच ताजंतवानं वाटतं.
तुम्हाला गार्डनिंग नसेल आवडत तर तुम्ही बुक्स वाचू शकता. म्हणजे जे तुम्हाला आवडत असेल ते करा, पण काहीतरी स्वतःसाठी करा. दिवसातून नाही काही जास्त तर अर्धा तास हा फक्त स्वतःचे छंद जोपासण्यासाठी ठेवा. स्वतःला थोडा तरी वेळ द्या. दिवसभर आपली खूप सारी कामं असतात, मात्र संध्याकाळी आपल्याकडे थोडाफार वेळ हा असतोच. मुलं खेळायला गेलेली असतात तेव्हा तो वेळ आपण स्वतःसाठी नक्कीच युटिलाइज करू शकतो. जे काही आवडत असेल ते करा. मैत्रिणींसोबत कॉलवर मनसोक्त गप्पा मारा. ते सर्व काही करा जे तुम्हाला आनंद देईल, कारण तुम्ही आनंदी असाल तरच तुम्ही घरातील इतर सदस्यांना आनंदी ठेवू शकाल. त्यामुळे स्वतःच्या मेंटल पीसकडे, स्वतःच्या आवडीनिवडीकडे प्लीज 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 लक्ष द्या. आणि त्यानंतरची जी सवय मी स्वतःला लावून घेतली ती म्हणजे मी रात्रीचं जेवण लवकर घ्यायचा प्रयत्न करते, कारण अन्नपचन होण्याची जी प्रोसेस आहे तिला फार वेळ लागतो आणि आपण लेट जेवतो, नंतर आपण थोडंफार क्लिनिंग करतो आणि लगेच झोपायचा वेळ होतो. त्यामुळे काय होतं, आपलं सर्व रुटीनच खराब होतं, पचन अपचनाचे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे संध्याकाळी आठच्या आधीच जेवायचा प्रयत्न करा. आयुर्वेदानुसार तर सूर्यास्तापूर्वीच जेवलं पाहिजे, पण आता लाईफस्टाईलमध्ये खूप चेंजेस आलेत, त्यामुळे हे काही शक्य नाही. पण आपण आठच्या आधी तरी जेवण करायचा नक्कीच प्रयत्न केला पाहिजे आणि त्यामुळे आपलं वेटही कमी राहतं, कारण जेवण केलं आणि लगेच झोपी गेलं तर वेट वाढतं, त्यामुळे आपलं पोट वाढतं. आणि झोप आणि जेवण यामध्ये कमीत कमी दोन तासाचं तरी अंतर ठेवा. मी दररोज सात ते साडेसात वाजता जेवण्याचा प्रयत्न करते. चुकून एखाद्या वेळेस लेट होते, जर कुठे बाहेर गेलं वगैरे तरच लेट होते, नाहीतर आमचं जेवण जास्तीत जास्त आठच्या आधीच आटपतं. आणि त्यानंतर मग मी क्लिनिंग करते, भांडे घासते, मुलांचा थोडाफार अभ्यास राहिला असेल ते करते किंवा कपडे वगैरे प्रेस करायचे असतील ते करते. म्हणजे काय तर मी जेवण आणि झोपण्यामधला जो माझा वेळ आहे तो जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करते. जेवण लवकर घेतलं तरच ह्या गोष्टी शक्य आहेत किंवा आपण बाहेर वॉकला जाऊ शकतो, खूप साऱ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे जर लवकर जेवण घेतलं ना त्याचे खरंच आपल्यासाठी खूप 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 जास्त फायदे आहेत. आणि त्यानंतर आणखी एक महत्त्वाची सवय जी मी स्वतःला लावून घेतली ती लवकर रात्री झोपायची. मी जास्तीत जास्त दहा ते साडेदहाच्या दरम्यान झोपायचा प्रयत्न करते. आपण काय करतो, रात्री मोबाईल हातात घेतो आणि त्यामुळे मग आपल्याला झोपच येत नाही, लेट झोपतो, त्यामुळे मग सकाळी आपल्याला लवकर जाग येत नाही आणि झोप व्यवस्थित न झाल्यामुळे मग आपली सतत एनर्जी लो असते, आपल्याला सतत आळसवाणं वाटतं, मूड व्यवस्थित राहत नाही. त्यामुळे लवकर झोपा, लवकर उठा, जेवायच्या आणि झोपायच्या वेळा पाळा आणि बघा तुमच्यात किती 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 सकारात्मक बदल होतात.
आणि ते तुम्हाला फार लवकर जाणवायलाही लागतात. ह्या बेसिक अशा सवयी आहेत, यांना तुमच्या रुटीनमध्ये नक्की फॉलो करायचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच याचा फार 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 फायदा होईल. तर चला तर मग ह्या माझ्या काही अशा बेसिक सवयी आहेत आणि खरंच या सवयी मी जेव्हापासनं लावून घेतल्यात आणि त्याचं खरं म्हणजे मी काटेकोरपणे पालनही करते, त्यामुळे माझ्या लाईफमध्ये, माझ्या आयुष्यात खूप सारे चांगले चेंजेस आलेत, खूप पॉझिटिव्हिटी आली. तर चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.